हाय मुलांनो, या भागामध्ये आपण समीकरण सोडवण्याची रीत बघणार आहोत. समजा एखादं समीकरण कोड्याच्या रूपात तुमच्या समोर आलं, आपल्याला त्यात लपलेली संख्या म्हणजेच चलाची किंमत, ज्याला आपण उकल असं म्हणतो, ती शोधायची आहे. इथे एक समीकरण दिलेलं आहे, एक्स अधिक पाच बरोबर नऊ. आता ह्याचा एक मार्ग म्हणजे ह्या एक्सच्या जागी ज्याची किंमत आपल्याला माहीत नाही, आपण वेगवेगळे अंक ठेवून बघूया. समजा एक्सच्या जागी एक घातला तर इथे होतील एक अधिक पाच म्हणजे सहा झाले, म्हणजे हा तराजू संतुलित होत नाही, म्हणजे एक ही उकल नाही. तीन घालूया, तीन अधिक पाच बेरीज होते आठ, म्हणजे या बाजूला आठ या बाजूला नऊ, तरीही समीकरण संतुलित होत नाही, म्हणजे तीन ही सुद्धा या समीकरणाची उकल नाही. दोन घालून बघूया, दोन अधिक पाच हे झाले सात, ही पण उकल नाही. तर चार घालूया, चार अधिक पाच बेरीज आली नऊ, या बाजूला नऊ या बाजूला नऊ, म्हणजे आता समीकरण संतुलित झालं. म्हणजे ह्या ठिकाणी उकल आहे एक्स बरोबर चार. पण किती वेळखाऊ पद्धत आहे ना ही, त्यामुळे आपण नेमकं करायचं काय अशा वेळेला ते बघणार आहोत. आणखीन एक आकृती बघा, हे समीकरण काय आहे ते आधी बनवूया. इथे आपल्याला एक किलोचं वजन दिसतंय आणि ही दोन वजनं दिसतायत ज्याची किंमत आपल्याला माहीत नाही, आणि इथे तीन किलोची वजनं दिसतायत आणि आणखीन एक एक्स दिसतोय ज्याची किंमत आपल्याला माहीत नाही. आता आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे, तर काय करूया बरं, या बाजूचं एक्स आणि या बाजूचं एक्स दोन्ही बाहेर काढून टाकूया. जे मी काम या बाजूला केलं तेच या बाजूला केलं तरच हा तराजू संतुलित होईल, नाहीतर हा तराजू पुन्हा वर खाली होईल. म्हणून मी इकडून पण एक्स काढले, इकडून पण एक्स काढले. आणखीन काय करता येईल, हे जे एक किलो आहेत दोन्हीकडे ते बाहेर काढून टाकूया. म्हणजे हा एक्स बाहेर गेला, हा एक किलो बाहेर गेला. आता डावीकडे राहिला एक्स आणि उजवीकडे राहिले एक अधिक एक म्हणजे दोन, म्हणजे एक्स ची किंमत आपल्याला मिळाली दोन. पण ही पण रीत आपल्याला दरवेळेला नाही करता येणार, म्हणून आपण बघूया की समीकरण सोडवायची कशी. या चित्रामध्ये उकल आहे एक्स बरोबर दोन. आता इथे एक समीकरण दिलंय मी, एक्स अधिक तीन बरोबर सात. आता आपल्याला एक्स ची किंमत काढायची, त्याला हे तीन जोडलेले आहेत, ते जर आपण इथून काढून टाकले तर फक्त एक्स शिल्लक राहतील आणि त्याची किंमत आपल्याला मिळेल. पण आपल्या मनात आलं की अशी कोणतीही संख्या आपल्याला काढून नाही टाकता येत, कारण त्याने गणिताची किंमतच बदलेल. म्हणून मी काय केलं की हे तीन मला इथे नको आहेत, म्हणून मी या समीकरणाच्या दोन्ही बाजूतून तीन वजा करून टाकले. मग आता पुढची पायरी काय आहे, एक्स अधिक तीन जे मूळ समीकरणात होते, मी तीन वजा करायचे ठरवलेत म्हणून वजा तीन समान सात मूळ समीकरणात होतेच वजा तीन. इथे एक लक्षात ठेवायचं, जो बदल डावीकडे तोच बदल उजवीकडे. हे तुम्हाला कळावं म्हणून मी इथे एक संख्याच्या रूपातलं समीकरण दिलंय, चार अधिक पाच समान नऊ. आता मी दोन्ही बाजूतनं दोन वजा केले तर बघा काय होईल, चार अधिक पाच नऊ वजा दोन म्हणजे सात, डावीकडे सात उजवीकडे नऊ वजा दोन सात, म्हणजे दोन्ही बाजूतनं मी जर समान संख्या वजा केली तर समीकरण संतुलित राहतंय. आता डावीकडे काय झालं बघा, हे तीन आणि वजा तीन हे गेले, म्हणजे डावीकडे राहिला एक्स आणि उजवीकडे सात वजा तीन म्हणजे चार. आपल्याला एक्स ची किंमत काढायची ती मिळाली. आपण एकदा पुन्हा तपासून पाहू, हे जर चार ह्या समीकरणात घातले तर चार अधिक तीन सात होतात, म्हणजे डावी बाजू सात उजवी बाजू सात, म्हणजे हे समीकरण संतुलित आहे. म्हणून एक्स बरोबर चार ही या समीकरणाची उकल आहे. आता जसं आपण एखाद्या समीकरणाच्या दोन्ही बाजूतनं समान संख्या वजा करू शकतो तसं मिळवू शकतो का? बघूया. चार अधिक पाच अधिक हे दोन, झाले अकरा आणि उजवीकडेही नऊ अधिक दोन अकरा. म्हणजे दोन्ही बाजूला आपण समान संख्या मिळवली तरीही चालतं. समान संख्येने गुणून चालतं का? चार अधिक पाच नऊ, नऊ गुणिले दोन अठरा आणि इथेही नऊ गुणिले दोन अठरा. म्हणजे दोन्ही बाजूला समान संख्येने गुणलं तरी समीकरण संतुलित राहतं. समान संख्येने भागून चालतं का? पाच अधिक चार नऊ भागिले तीन, उत्तर आलं तीन आणि उजवीकडेही नऊ भागिले तीन, उत्तर आलं तीन. म्हणजे समान संख्येने भागलं तरीही समीकरण संतुलित राहतं. याचाच उपयोग आपण या समीकरणात करणार आहोत. समीकरण काय बघा, तीन एक्स बरोबर चोवीस. आता तीन एक्स म्हणजेच तीन गुणिले एक्स. आता हे तीन ह्या एक्स ला गुणाकाराच्या क्रियेने जोडलेत. जर ते काढायचे असतील तर त्यामुळे त्याच्या विरुद्ध क्रिया म्हणजे भागाकाराची क्रिया वापरावी लागेल. म्हणजे दोन्हीकडून आपण तीनने भागून टाकूया. म्हणजे डावीकडे तीन एक्स भागिले तीन आणि उजवीकडे चोवीस भागिले तीन. काय केलं आपण, ते कंसात लिहायचं की दोन्ही बाजूंना तीनने भागलं. किंवा हे मी भागिलेचं चिन्ह घेतलंय त्याऐवजी मी असंही लिहू शकते, तीन एक्स छेद तीन, छेद म्हणजेच भागिले, बरोबर चोवीस छेद तीन. काय होईल, अंशातले तीन आणि छेदातले तीन जातील डावीकडे, म्हणजे डावीकडे उरला फक्त एक्स आणि उजवीकडे चोवीस भागिले तीन चं उत्तर आहे आठ. म्हणजे एक्स बरोबर आठ ही या समीकरणाची उकल आहे. बघा एक्सच्या जागी आठ ठेवून तीन गुणिले आठ चोवीस आणि उजवी बाजू चोवीस, समीकरण संतुलित झालं. आणखीन काही उदाहरणं बघूया. हे उदाहरण आहे एक्स वजा पाच बरोबर तीन. आता इथे हे पाच डावीकडे मला नको आहेत, कारण मला एक्स ला सुट करायचंय. पण सुट करण्यासाठी हे पाच इथून जायला हवेत, ते वजाबाकीच्या क्रियेने जोडलेत एक्स ला. मग ते जाण्यासाठी काय करावं लागेल, तर पाच मिळवावे लागतील दोन्ही बाजूला. म्हणून पाच डावीकडे मिळवले, पाच उजवीकडेही मिळवले. जो बदल डावीकडे तोच बदल उजवीकडे, हा आपला मंत्र आहे बरं का.
त्यामुळे काय झालं, हे ऋण पाच आणि धन पाच गेले डावीकडचे. मग आता डावीकडे कोण राहिलं, फक्त एक्स, आणि उजवीकडे तीन अधिक पाच बरोबर आठ, म्हणजे आपल्याला एक्स ची किंमत मिळाली आठ. ही या समीकरणाची उकल आहे. एक्सच्या जागी आठ घाला तपासून बघण्यासाठी. आठ वजा पाच उत्तर आलं तीन, आणि आपली उजवी बाजू ही तीन आहे, म्हणजे आठ या किमतीने या समीकरणाचं समाधान झालं, म्हणून एक्स बरोबर आठ ही या समीकरणाची उकल आहे. आणखीन एक उदाहरण, एक्स छेद सहा म्हणजेच भागिले सहा बरोबर चार. आता इथे एक्सच्या जोडीला हे सहा आहेत, त्यांना आपल्याला काढायचंय, म्हणजे एक्स सुटे होतील. काय करावं लागेल आठवा बरं. जर हे एक्स ला सहा भागाकाराच्या क्रियेने जोडले तर ते काढण्यासाठी आपल्याला विरुद्ध क्रिया म्हणजे गुणाकार करावा लागेल. म्हणून ह्या समीकरणाच्या दोन्ही बाजूला सहाने गुणलं. काय केलं, क्रिया ती कंसात लिहिली, दोन्ही बाजूंना सहाने गुणले. आता काय होईल, डावीकडे हे अंशातले सहा आणि छेदातले सहा हे जातील, म्हणजे तिथे फक्त एक्स शिल्लक राहील आणि इकडे उजवीकडे चार गुणिले सहा बरोबर चोवीस हे उत्तर मिळेल. चोवीस इथे घाला, चोवीस भागिले सहा, उत्तर आलं चार. डावी बाजू चार, उजवी बाजू चार, म्हणजे एक्स बरोबर चोवीस या किमतीने या समीकरणाचं समाधान झालं. म्हणजेच एक्स बरोबर चोवीस ही या समीकरणाची उकल आहे. ही चारही उदाहरणं नीट अभ्यासली तर त्यावरनं काही गोष्टी आपल्या लक्षात येतात. दिलेलं समीकरण हे संतुलित असतं कारण मध्ये समानतेचं चिन्ह आहे. त्याच्यावर आपण चार उदाहरणामध्ये चार वेगवेगळ्या क्रिया केल्या. कोणत्या चार क्रिया केल्या? आपण दोन्ही बाजूंमध्ये समान संख्या मिळवली, दोन्ही बाजूतून समान संख्या वजा केली, दोन्ही बाजूंना समान संख्येने गुणलं आणि दोन्ही बाजूंना समान संख्येने भागलं. आणि या क्रिया करूनही समीकरण संतुलित राहिल्यामुळे आपल्याला समीकरणाची उकल मिळते. समीकरणाच्या दोन्ही बाजूंची अदलाबदल केली तरीही चालतं. म्हणजेच बारा बरोबर तीन एक्स असं जर समीकरण असेल तर ते आपण आपल्या सोयीसाठी तीन एक्स बरोबर बारा असं लिहू शकतो.
दोन्ही बाजूंची अदलाबदल केली तरीही जे समीकरण मिळतं ते संतुलितच असतं. ह्या चारही उदाहरणांचा नीट अभ्यास करा. पुन्हा एकदा लक्षात घ्या, समीकरण सोडवण्यासाठी आपल्याला डाव्या बाजूला फक्त चल राहिलं पाहिजे आणि संख्या सर्व उजव्या बाजूला असल्या पाहिजेत. त्यासाठी डाव्या बाजूला जी संख्या चलाला जोडलेली असेल ती आपल्याला विरुद्ध क्रिया वापरून सुटी करायची आहे. आणि असं चल सुट केलं की आपल्याला त्या चलाची किंमत म्हणजेच उकल मिळते. तुम्ही ही उदाहरणं पुन्हा पुन्हा बघा आणि समजून घ्या. धन्यवाद.